आपण पाहत आहात बंदी मातरम न्यूज वाल्मिक कराड यांना बीड सत्र न्यायालयाची सात दिवसांची पोलीस कोठडी बीड न्यायालयासमोर प्रचंड घोषणाबाजी खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांची पंधरा दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर काल पुन्हा त्यांच्यावर मोका अंतर्गत कार्यवाही करून एसआयटीच्या पथकाने ताब्यात घेतले आज त्यांना बीड जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे वाल्मिक कराड यांचे विरोधक आणि समर्थक जिल्हा कोर्टाच्या परिसरात आमने सामने आले आणि तीव्र घोषणाबाजी केली परिणामी पोलिसांना बळाचा वापर करत काहींना ताब्यात घेतलं तर जमाव पांगवण्यासाठी लाठीचार्ज देखील करावा लागला वाल्मिक वाल्मिक कराडला कोर्टातून बाहेर घेऊन जात असताना जोरदार घोषणाबाजी समर्थक आले समोरासमोर पोलिसांचा सौम्य लाठीमार दोन्ही बाजूच्या समर्थकांची पळापळ पड़, काही जणांना ताब्यात घेतले पोलिसांच्या घरामध्ये बसल्यानंतर ही जोरदार घोषणाबाजी वाल्मिक कराड यांच्या नावावर पवनचक्की प्रकरणातल्या खंडणी आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करण्यात आला होता त्याचवेळी त्याच्यावर देशमुख हत्या प्रकरणात हात असल्याबाबत थेट आरोप होत होते या सगळ्याचा तपास गुन्हे अन्वेषण विभागाकडे असल्याने पथक कराड यांच्या मागावर होते कराड पंधरा दिवसापूर्वी अतिशय नाट्यमयरित्या गुन्हे अन्वेषण विभागाला शरण आले त्यानंतर त्यांना केस येथील न्यायालयात हजर करण्यात आले यावेळी झालेली सुनावणी नंतर न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली काल ही पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी संपल्याने कराड यांना पुन्हा केज न्यायालयात हजर करण्यात आले यावेळी न्यायमूर्तींनी कराड यांना पंधरा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली मात्र वाल्मीक कराड यांच्यावर एस आय टीने संघटित संघटित गुन्हेगारीचा कायदा लागू केल्याने एसआयटीने त्यांना ताब्यात घेतलं आज कराड यांना बीड येथील जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केल्यानंतर एसआयटीचे तपास अधिकारी अनिल गुजर यांनी सरकार पक्षाच्या वतीने माहिती देण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते यावेळी फरार आरोपी कृष्णा आंधळे यांच्या अटकेसह नऊ बाबींवर सरकार पक्षातर्फे परत दहा दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली होती मात्र न्यायमूर्ती यांनी त्यांना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे यावेळी कराड यांच्या वतीने अॅडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे व अॅडव्होकेट अशोक कवडे यांनी तर विशेष सरकारी वकील म्हणून अॅडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी काम पाहिले पहिलं असं म्हणणं होतं मूळ कलम तीनशे दोन आहे त्यात कटक यांचा सहभाग आहे त्याच्यावर आम्हाला तपास करायचा कट केव्हा केला कुठं केला कशा पद्धतीने कट राबवण्यात आला हा एक भाग आणि दुसरा म्हणजे मोकाच्या अंतर्गत प्रॉपर्टीची असेट्स याचीच पूर्ण डिटेल चौकशी करणे आहे या दोन्ही ग्राउंडवर आगमन केल्यानंतर कोर्टाने बावीस तारखेमध्ये शेअर दिलेला आहे फोन कॉलचं सर वारंवार रेकॉर्ड फोन कॉलचं आम्ही सबमिशन कोर्टामुळे पोर्त केलेलं होतं पण सीडीआयचे रेकॉर्ड आयोग कडे या संदर्भात आम्ही सीडीआयचे रेकॉर्ड कोर्टातही दाखल केलेले आहेत पण संबंधित म्हणजे आत्ताचा आरोपी आणि त्यानंतर जी मृत व्यक्ती आहे यांच्या संदर्भात काय फोन कॉल एकमेकांना ते काय त्याच्याबद्दल काही विषय झाला नाही त्याच्याबद्दल काही विवेचन कोर्टापुढे झालं नाही ओके आणि साधारण आयोगाना नक्की कोणते प्रश्न न्यायाधीशांकडून विचारणार आयोगला काय विचारलं नाही कोर्टाने ओके सबमिशन त्यांनी कस्टडीचे केलं माझं सबमिशन झालं आरोपीच्या वकिलांनी ते सबमिशन झालं आणि कोर्टाने ऑर्डर केली एक महत्वाचं ज्यावेळी खंडणीच्या प्रकरणातून मर्डरच्या प्रकरणामध्ये आरोपीच्या लिंक्स असतील त्या लिंक्सच्या संदर्भात पुरावे आयोगी नक्की कोणत्या पद्धतीने सादर केला आज तुम्ही आम्ही सीडीआर दाखल केलेला आहे तोच महत्वाचा पुरावा पण तीन वाजता त्याला उचललं सहाला डेड बॉडी सापडली म्हणजे सहा वाजता शॉर्ट पिरियड मधला तो प्रकार आहे तीन वीस त्याच नऊ तारखेला तीन वीस ते तीन तीस या दहा मिनिटांमध्ये काही महत्वाचे फोन कॉल झाले आणि ते फोन कॉलबद्दल आम्ही रेकॉर्ड कोर्टात दाखल केलेला आहे म्हणजे तो वेळ वेळ आता माझ्या लक्षात नाही सांगण्याचा सीडीआर आम्ही कोर्टात दाखल केलं एक महत्वाचा प्रश्न हत्येच्या आधी म्हणजे किडनॅपिंगच्या आधी आणि हत्येच्या नंतर असं दोन वेळा आरोपीमध्ये संभाषण झालेला आहे सुद्धा दावा आता माझ्या काही लक्षात नाही पण जी सीडीआर आहे ती मी कोर्टात दाखल केली पण दोन वेळा संभाषण झाले त्याच्यात नाही आता लक्षात नाही आय डोंट रिमेंबर नो एट प्रेझेंट ओके सो ट्वेंटी सेकंड पर्यंत आत्ताची कस्टडी मिळण्याचे दोन ग्राउंड आहेत एक म्हणजे मकोका मध्ये तुम्ही संपत्तीने या गोष्टी केल्यात आणि दुसरं महत्वाचं अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा